शनिवार हा शनिदेवाला समर्पित आहे. या दिवशी शनिदेवाची विधिवत पूजा केली जाते. यामुळे शनिदेव प्रसन्न होतात आणि भक्तांचे सर्व संकट दूर करतात. ज्योतिषशास्त्रात शनिदेवाला कलियुगाचा न्यायाधीश म्हटले जाते. ते लोकांना त्यांच्या कर्माप्रमाणे फळ देतो. त्यामुळे प्रत्येकाला शनिदेवाला प्रसन्न करायचे असते. शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी शनिवारी हे उपाय अवश्य करावेत. हे उपाय केल्याने शनिदेव प्रसन्न होतात आणि तुमच्या जीवनातील सर्व संकटे दूर होतात. जाणून घेऊया या उपायांबद्दल. शनिवारी करा हे उपाय. शनिवारी पिंपळाच्या अकरा पानांचा हार बनवावा आणि जवळच्या शनी मंदिरात जाऊन शनिदेवाला ही माळा अर्पण करावी. हार अर्पण करताना ओम श्री हरी श्याम शनीश्वराय नमः या मंत्राचा जप करत राहा. त्यामुळे कोर्ट कचेरीतील सर्व अडचणी दूर होतील. शनिवारी पिंपळाच्या झाडाला सात वेळा प्रदक्षिणा घालताना कच्च्या कापसाचा धागा सात वेळा गुंडाळा. परिक्रमा करताना शनिदेवाचे ध्यान करत राहावे. असे केल्याने थांबलेल्या प्रगतीमधील बाधा दूर होईल. वैवाहिक जीवन सुखी करण्यासाठी शनिवारी थोडेसे काळे तीळ घेऊन पिंपळाच्या झाडाजवळ अर्पण करा. त्यानंतर पिंपळाच्या मुळाला पाणी अर्पण करावे. शनिवारी एक काळा कोळसा घेऊन तो वाहत्या पाण्यात सोडून द्या. तसेच शम शनीश्वराय नमः या मंत्राचा जप करावा. त्यामुळे तुम्हाला नोकरी आणि व्यवसायात यश मिळेल आणि तुमचे उत्पन्न वाढेल. शनिवारी पुष्प नक्षत्रात एक ग्लास पाणी घ्या. त्यात थोडी साखर घाला. हे पाणी पिंपळाच्या झाडाच्या मुळास अर्पण करावे. तसेच ओम ह्रीं श्रीं शनेश्वराय नमः या मंत्राचा जप करा. यामुळे घरात सुख समृद्धी नांदेल. शनिवारी उपवास आणि पूजा करणे खूप फायदेशीर मानले जाते. या दिवशी पिंपळाच्या झाडाच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. पिंपळाच्या झाडाखाली जल अर्पण करावे आणि संध्याकाळी तिथं तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. असं केल्याने शनिदेव प्रसन्न होऊन तुम्हाला आशीर्वाद देतील. ज्या लोकांच्या कुंडलीत शनिदोष आहे किंवा ज्यांच्या कुंडलीत साडेसाती चालू आहे त्यांनी शनिवारी बीज मंत्राचा ओम ऐं ह्रीं श्रीं शनेश्वराय नमः एकशे आठ वेळा जप करावा. असे केल्याने शनिदेव तुमच्यावर कृपा करतील आणि तुम्हाला शनिदोष आणि साडेसातीच्या फेऱ्यामधून मुक्त करतील. या मंत्राचा तुम्ही मंदिरात जाऊन किंवा घरी जाऊनही जप करू शकता. शनिदेवाची पूजा करण्यासोबतच शनिवारी कावळ्यांना आणि काळ्या कुत्र्यांना भाकरी खाऊ घातल्यानं तुमचं नशीब उजळू शकतं. काळ्या कुत्र्याला शनिदेवाचे वाहन मानले जाते. जर तुम्हाला शनिवारी काळा कुत्रा दिसला तर ते तुमच्यासाठी शुभ असू शकते. याशिवाय कावळ्यांना भाकरी खाऊ घातल्याने देखील शनिदेव प्रसन्न होतात. शनिवारी दान करणे देखील खूप फायदेशीर मानले जाते. जाणकारांच्या मते या दिवशी गरीब लोकांना काळी छत्री, घोंगडी, काळे उडीद, शनी चालिसा, काळे तीळ, शूज, चप्पल इत्यादी दान करा. या वस्तूंचे दान केल्याने शनिदेव खूप प्रसन्न होतात आणि भक्तांचे सर्व दुःख दूर करतात. तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार देणगी देऊ शकता.
शनिवारी शनिरक्षा स्तोत्राचे पठण करणे देखील फायदेशीर आहे. त्याचा चांगला परिणाम दिसून येतो. साडेसाती धैया किंवा शनिदोषापासून रक्षणासाठी शनिदेवाची प्रार्थना करावी. याने शनिदेव तुमची सर्व दुःख दूर करतात. कोणाच्या कुंडलीत शनिदोष असेल तर त्यांनी हे उपाय अवश्य करून पहा. शनिदेवाचा अशुभ प्रभाव टाळण्यासाठी करा हे उपाय. दर शनिवारी शनिदेवाची पूजा विधिपूर्वक करा. असे केल्याने शनिदेवाची कृपा प्राप्त होते. शनिवारी सूर्योदयापूर्वी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. यासोबत दूध अर्पण करावे. शनिवारी एकोणावीस हात लांब काळा धागा बांधून हार बनवा आणि नंतर तो गळ्यात घाला. असे केल्याने शनिदेवाचे अशुभ प्रभाव शांत होतात. शुक्रवारी रात्री काळे हरभरे पाण्यात भिजवावे. त्यानंतर हे हरभरे, कच्चा कोळसा आणि लोखंडाचा तुकडा काळ्या कपड्यात बांधून शनिवारी तलावात किंवा नदीत टाका. एक वर्ष दर शनिवारी हा उपाय करा. असे केल्याने शनीचा त्रास कमी होतो. शनिवारी पितळाच्या भांड्यात तिळाचे तेल भरावे. त्यानंतर त्यामध्ये तुमचे प्रतिबिंब पाहून तेल दान करा. शनीची महादशा, साडेसाती किंवा अडीचकीपासून मुक्ती मिळवण्यासाठी शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा चारमुखी दिवा लावावा. यानंतर पिंपळाच्या झाडाची किमान तीन वेळा प्रदक्षिणा करावी. असे केल्याने शनिदेव प्रसन्न होतात. शनिदेवाला बळ देण्यासाठी उजव्या हाताच्या मधल्या बोटात लोखंडी अंगठी घालावी. ही अंगठी घोड्याच्या नालीपासून बनलेली असावी हे लक्षात ठेवा. शनिवारी शनी स्तोत्राचे पठण करावे. शनिवारी नियमितपणे कावळ्यांना धान्य खाऊ घाला. गरजूंना मदत करा. शनीशी संबंधित वस्तू दान करा. शनिवारी काळ्या कुत्र्याला भाकरी खायला द्या. शनिवारचे उपाय. प्रत्येक शनिवारी कणिक, काळे तीळ आणि साखर यांचे मिश्रण तयार करून मुंग्यांना खाऊ घालावे. शनिवारी सूर्यास्ताच्या वेळी काळ्या घोड्याची नाल किंवा बोटीच्या खिळ्याने अंगठी बनवून मधल्या बोटात घालावी. शनिदेवाच्या नावाचा जप करावा. शनिवारी काळे कापड, लोखंडी भांडी, काळे तीळ, घोंगडी, उडीद डाळ या वस्तूंचे दान करावे. माकडांना गूळ आणि हरभरा खायला द्यावा. प्रत्येक शनिवारी हनुमान चालिसाचे पठण करावे. शनिदेवाला निळ्या रंगाची फुले अर्पण करावीत आणि रुद्राक्ष सामग्रीसह ओम शम शनीश्वराय नमः या मंत्राचा जप करावा. शनिवारी एका भांड्यात तेल घेऊन त्यात तुमचा चेहरा पाहावा. नंतर ते तेल एखाद्या गरीब व्यक्तीला दान करावं. शनिवारी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करून त्याखाली दिवा लावावा. शनिवारी तांब्याच्या भांड्यात पाणी घेऊन शिवलिंगाला अर्पण करावे. अशाच नवनवीन माहिती व्हिडिओसाठी मंगलम या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला जरूर प्रेस करा.